आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे क्रियापद. क्रियापद हा मराठी कार्यात्मक व्याता व्याकरणामधला महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे ह्या घटकावरनं तुम्हाला पुढच्या क्रियाविशेषण असेल, कर्म असेल, कर्ता असेल, अनेक बाबी समजायला लागतात. ठीक आहे. आणि हे समजल्यानंतर तुम्हाला लिंगाचा विचार सुद्धा व्यवस्थित करता येतो. लिंग, वचन या मराठी व्याकरणातल्या आणखी ज्या संकल्पना आहेत त्या व्यवस्थित समजतात. ठीक आहे. तुम्ही आता सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला ज्यावेळी पुढे लाईव्ह लेक्चर्स घ्यायचे त्यावेळी तांत्रिक अडचणी येणार नाही. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. क्रियापद म्हणजे काय? क्रिया या शब्दाचा अर्थ काय होतो? कार्य, कुठलंही काम किंवा कार्य. मग ज्या शब्दामध्ये काम किंवा कार्य किंवा कृती दिसते, काय दिसते? कृती, काम, कार्य किंवा कृती दिसते, अशा शब्दाला क्रियापद म्हणतात, असं स्पष्ट होतं. ठीक आहे. मग आता याच्यात बघा आपण इथं काय, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला, आता मी उदाहरण देऊन हे स्पष्ट करतो. बघा, गणेश जेवण करतो, करतो यात काम करण्याची किंवा कृती करण्याची असा क्रियावाचक शब्द कोणता आहे? गणेश तर नाम आहे, जेवण हे कर्म आहे, करतो हा करतो शब्द जो आहे ना, याच्यामध्ये क्रिया कळते आपल्याला. काय कळते? हा क्रियावाचक शब्द आहे. कोणता आहे? क्रियावाचक शब्द आहे. येतंय लक्षात? हा क्रियावाचक शब्द आहे. आपण शिष्यवृत्तीच्या कार्यपुस्तिकेतील पान नंबर सोळा वापरतो आहोत आणि गाईड मधील एकशे बत्तीस पान नंबर वरती हा घटक तुम्हाला दिसेल. गाईड मध्ये एकशे बत्तीस पानावरती आहे हा घटक. ठीक आहे. क्रियावाचक नवनीतचे जे गाईड आहे ते वापरायचे, त्याच्यामध्ये तुम्हाला तो आढळेल. ठीक आहे. मग आता बघा, क्रियावाचक शब्दांमध्ये ज्या शब्दांमध्ये क्रिया कळते, उदाहरण बघू. मी जोराने धावतो, काय करतो? धावतो. शब्द बघा, मी जोराने धावतो. आपण आधी बघितला होता करतो, धावण्याची क्रिया आहे धावणे. मंदा आंबा खाते, काय करते? खाते. तुम्ही अभ्यासाला बसल्यानंतर वही पेन सोबत घेऊन बघ बसत चला आणि यातले जे काही शब्द हाताखालून जातील ते लिहून घ्यायचे, व्हिडिओ पॉज करायचा आणि लिहायचे. ठीक आहे, म्हणजे तो घटक तुमचा क्लिअर होऊन जाईल. काय लक्षात आलं? मी मी जोराने धावतो यातला धावणे ही क्रिया आहे, तो क्रियावाचक शब्द आहे. धावतो म्हणजे हे क्रियापद आहे. त्यानंतर आंबा, मंदा आंबा खाते यातलं खाणे ही क्रिया आहे, खाणे क्रिया आहे आणि मंदा स्त्रीलिंगी असल्यामुळं त्याच्यामध्ये त्या क्रियेत खाते हा शब्द बदल झाला. ठीक आहे, जी क्रिया करते तो क्रियावाचक. क्रियापद म्हणजे वाक्याला अर्थपूर्ण करायला मदत करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. येतंय लक्षात?
चला हे क्लिअर करून घेऊ, पुढचं बघू. मग आता नमुना सॅम्पल मध्ये काय दिले बघा. पुढील वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ठीक आहे. लीला आता चिडली. तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता, स्क्रीन मोठा करायचा आहे मोबाईलचा आणि वाचून घ्यायचं. माझ्या आधी तुमचं उत्तर येऊ शकतं. मी थोडं स्पष्टीकरण देतो, तोपर्यंत तुम्ही उत्तर काढून घ्यायचे. नाही समजलं तर पुढे आहेच. लीला आता चिडली. ठीक आहे. मग आता आता नाही याच्यामध्ये क्रिया कोणत्या याच्यात दिसते? चिडण्याची. कशात आहे? चिडली, चिडण्याची क्रिया. लीला कर्म आहे, यापैकी नाही. आता नाही, मग लीला नाही, मग काय आहे? चिडली. आपल्याला काय सांगितलं होतं? क्रियापद ओळखा. चिडलेली हे क्रियापद आहे. ठीक आहे, येतंय लक्षात. मग आता आपण पुढचा घटक बघू. पुढे काय आहे बघा. सराव संच आठवा आहे. त्या सराव संचामधले पुढील वाक्या पुढील प्रत्येक वाक्यातील क्रियापद ओळखून पुढील प्रत्येक वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. माझा मोबाईल कालच आला. माझा मोबाईल कालच आला. क्रिया कशाची आहे? येण्याची. कशाची क्रिया आहे? येण्याची. मग आला, येण्याच्या क्रियेला आला हा हे. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये जी कृती आहे ती येण्याची आहे. तो काल आला म्हणजे याच्यात माझा हा नाही, कालच नाही, मोबाईल नाही, क्रियापद कोणता आहे? आला. ठीक आहे. पर्याय क्रमांक तीनचं वर्तुळ तुम्ही रंगवायचं आहे. पुढे रमेश हुशार मुलगा आहे. आता काल आपण जर तुम्ही जर याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल रमेश हे नाम आहे, हुशार हे काय आहे? विशेषण आहे, मुलाबद्दल विशेष माहिती सांगणार. मग आज आपण पुढचा घटक पाहतो. आहे, आहे म्हणजे याच्यामध्ये असण्याची क्रिया आहे. कोणती क्रिया आहे? असणे. मग असण्यामध्ये आहे या अर्थाने यातलं क्रियापद, ह्या शब्दाशिवाय अर्थ पूर्ण होत नाही, कृती दाखवणारा शब्द आहे म्हणून आहे. ठीक आहे. रमेश नाही, हुशार नाही, मुलगा नाही, बाकीचे पडताळून घ्यायचे पर्याय. ठीक आहे. पर्याय क्रमांक दोन. ओके. मुले मैदानावर खेळतात. मुले मैदानावर खेळतात, खेळण्याची क्रिया. मी क्रिया मुद्दाम सांगतो आहे कारण पुढे तुम्हाला हा शब्द त्याच्यातनं ओळखावा लागणार आहे, त्याच्यानुसार बदल करून क्रियापद शोधावं लागणार आहे. येतंय लक्षात? बघा, मुले मैदानावर खेळतात, मुले नाही खेळतात हा आपला हे क्रियापद आहे, मैदानावर नाही यापैकी नाही. ठीक आहे. मग आपला काय उत्तर याचं? दोन नंबर, खेळतात. ओके. कमेंटमध्ये कळवत चला आणि घटक आवडला की लाईक करायचा. माकड झाडावर उड्या मारते. माकड झाडावर काय करते? माकड झाडावर उड्या मारते. माकड हे काय आहे? नाम आहे. कशावर मारते? तर झाडावर मारते, पण काय करते? मारते.
म्हणजे झाडावर नाही, हे नाही. क्रिया कशात आहे? कृती कशात आहे? मारते. कोणती कृती आहे? मारण्याची. काय मारण्याची? उड्या मारण्याची कृती आहे. ठीक आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक क्रियापद कोणता आहे? एक नंबर. येतोय लक्षात? स्क्रीन थांबून व्यवस्थित उदाहरणे लिहून घ्या. चला मी थांबतोय. ओके, क्लिअर करतो. इथं पॉज करून लिहू शकता. ठीक आहे, चला पुढचा घटक बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, पुढील प्रत्येक प्रश्नाच्या पर्यायातून क्रियापद असणाऱ्या पर्यायाला वर्तुळ करा. याच्यात सुद्धा आपल्याला क्रियापदच शोधायचे. मग क्रियापद शोधताना आपण काय करणार? बघा पहिला प्रश्न, मी, ती, तो, गेली. मी काय आहे? सर्वनाम. मी इथं मुद्दाम लिहितो, आधीच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलेला असेल. मी सर्वनाम, ती सर्वनाम, ठीक आहे. त्याच्यानंतर हे सर्वनाम, हे आपल्याला लिहायचे नाही पण आपण समजून घेतोय म्हणून लिहितो. ठीक आहे, मी, ती, तो सर्वनाम. मग जाण्याची क्रिया आहे गेली. कोणती आहे? जाण्याची, जाण्याची क्रिया. ठीक आहे, इथं कॉमा आहे का नाही आहे, गेली म्हणजे आपला पर्याय कोणता आहे? क्रियापद कोणता आहे? चौथं. आले लक्षात? ओके, पुढे वर्ग, वाच, वही, वेगाने. बघा आता ह्याच्यामध्ये काय आहे? माझं उत्तर येण्याच्या आधी तुम्ही उत्तर काढू शकता. सांगा याच्यामध्ये काय आहे? वर्ग हा शब्द असेल का? त्याच्यात क्रिया दिसते का? नाही. वहीमध्ये नाही, वेगाने नाही. वाचण्याची क्रिया आहे. कोणती आहे? वाच. वाच म्हणजे काय? वाचणे. तू वाचलंस का? पुस्तक वाचलंय का? मग ही क्रिया म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन. ओके, ठीक आहे, परत पॉज करा आणि लिहून काढा. पुढचा प्रश्न बघू. गार, घार, फार आणि मार. आता गार, घार, फार आणि मार हे यमक जुळवणारे शब्द दिसतात, पण आपल्याला इथं क्रियापद शोधायचे. क्रिया कशात आहे? मार, मारण्याची क्रिया. फार नाही, घार नाही, गार नाही, मारण्याची क्रिया आहे चौथा पर्याय. बरोबर, मारण्याची क्रिया चौथा पर्याय. ठीक आहे, ओके. पुढचं, बोट, नोट, घेतला घोट. हे सुद्धा यमक जुळवणारे शब्द दिसतात तुम्हाला. बोट, नोट, घोट, म्हणजे English मधून आपण ज्याला म्हणतो रायमिंग वर्ड्स तसेच, पण आपल्याला ते शोधायचे नाही. हा नाही, हा नाही, हा नाही. घेतला, घेण्याची क्रिया. याच्यात कोणती क्रिया आहे? घेणे. मग आपला पर्याय उत्तर कोणता आहे? तीन नंबर. व्हेरी गुड. ज्यांनी कमेंटमध्ये सांगितलं असेल, व्हेरी गुड. ओके, पुढे पुढचा प्रश्न बघू, वाचा. पुढील प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप असणाऱ्या पर्याय, क्रियापदाचे योग्य रूप असणारा पर्याय वर्तुळ काढा. बघा आता आधी ज्यांनी क्रिया समजून सांगितल्या तोच घटक आहे इथं. आम्ही बसमधून बाहेर पडणे, आम्ही बसमधून बाहेर पडणे. मग आता खाली त्यांनी चार पर्याय दिलेले आहेत, त्यातला योग्य शोधायचा आहे. पडलो हा होऊ शकतो, पडली आता आम्ही म्हणल्यावर पडली नाहीच, आम्ही बसमधून बाहेर पडले नाही, आम्ही बसमधून बाहेर पडतील हे तर भविष्यातलं नाही, आम्ही बसमधून बाहेर पडलो. पर्याय क्रमांक एक, क्रिया होती पडणे. ठीक आहे, ओके. एक नंबरचं वर्तुळ रंगून घेऊ. पुढे, गेला रविवार आम्ही मजेत घालविणे. कंसातलं क्रियापद आहे, तो क्रियावाचक शब्द आहे, योग्य रूप शोधा हे इथं दिलंय. ठीक आहे, आम्ही सॉरी गेला रविवार आम्ही मजेत घालवितील, घालवतील नाही, गेला रविवार आहे, झालेला आहे म्हणजे आधीच आहे, घालवेल ते तर भविष्यातलं आहे, घालवला हा आणि घालवणे नाही, ती तर ती क्रियावरती दिलेली. आम्ही गेला रविवार म्हणजे मागचा रविवार, भूतकाळातली क्रिया, आम्ही गेला रविवार मजेत घालवला. पर्याय क्रमांक तीन. माझं उत्तर येण्याच्या आधी काढा, नसेल तर समजावून घ्या. आपण सर्वजण चेंडू खेळणे, आपण सर्वजण चेंडू खेळणे, खेळणे ही क्रिया आहे, मग यातलं आपण नाही, खेळू हा होऊ शकतं, आपण आणि खेळू सामूहिक आहे आणि अनेक अर्थाने. ठीक आहे, आपण सर्वजण खेळू, खेळतील नाही, खेळा, खेळा काय नाही, आपण सर्वजण चेंडू खेळू. पर्याय क्रमांक दोन. व्हेरी गुड, ज्यांचं उत्तर आले त्यांचं. पुढे, मंदा खूप अभ्यास करणे, करणे क्रिया आहे, करणेला मंदा आहे, कोणता आहे कर्म, याचं नामाचं रूप कोणतं आहे, स्त्रीलिंगी आहे. खूप अभ्यास करते होऊ शकतं, करतो ते पुरुषवाचक होईल, केला नाही, करणे नाही, मंदा खूप अभ्यास करते, बरोबर. चार नंबरचा एक नंबर पर्याय. ठीक आहे, चौथ्या प्रश्नाचं उत्तर एक नंबर. पुन्हा पॉज करा, प्रश्न लिहून काढा. ओके, एकदा लिहिल्याने तुमच्या हाताखालून जाताना चिरकाल स्मरणात राहतं. ठीक आहे, त्याच्यामुळे अवश्य लिहित चला. व्हिडिओ फक्त पाहून विस्मृतीत जाऊ देऊ नका, आवडला की लाईक करा. पुढचं, पुढील प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी क्रियापदाचे योग्य रूप असणाऱ्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहिला प्रश्न आहे, मुले आनंदाने नाचू लागू, लागे, लागून नाही, लागली. काय येणार आहे? तुम्ही जर वाक्य झूम केलं तर तुम्हाला पूर्ण दिसेल. दुसरा क्रमांक, झूम करणे, मोठं करणे, स्क्रीनवरती असा हात लावायचा आणि मोठं करायचं. ठीक आहे. पुढे, रोज सकाळी व्यायाम, व्यायाम करावे, करावा, बर करून केली, हा करावा, हे समर्पक आहे, हे योग्य आहे. रोज सकाळी व्यायाम करावा. ओके, ठीक आहे. दुसरा पर्याय क्रमांक दोन. पुढचं, मी त्याची खूप निगा, मी त्याची खूप निगा काय आहे हो? राखावे नाही, राखते हा होऊ शकतो, राखून, राखू नाही. मी त्याची खूप निगा राखते. तिसऱ्या याचा पर्याय क्रमांक दोन. Very good. मी त्याची खूप निगा राखते. ओके, पुढे चौथा प्रश्न बघू. पक्षाने आकाशात उंच, उंच काय उडून, उडावे हा होऊ शकतं, उडू, उडा, उडवावी, ते काय पतंग आहे का उडवायला? नाही. पक्षाने आकाशात खूप, पक्षाने आकाशात उंच उडावे म्हणजे त्याला प्रेरक दिलेलं आहे, उडण्याची क्रिया सांगितलेली आहे, क्रियावाचक शब्द उडावे. चौथ्या याचा पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? पुन्हा तुम्ही पॉज करून हा प्रश्न पूर्ण लिहू शकता. ओके, स्क्रीन पॉज करा. आता आपण आणखी गाईड मधली काही उदाहरणं घेऊ. ओके, गाईड मधली उदाहरणं मी तुम्हाला काही देतो. तर आता बघा, मी अन्न खातो, याच्यामधले वाक्य आहे मी अन्न खातो, मी अन्न खातो. ठीक आहे, एक अंडरलाईन करतो. ओके, पुढचं, मी पाणी पितो, मी पाणी पितो. ओके, परत अंडरलाईन करतो, क्रियापद आहे. आणि मी अभ्यास करतो, मी अभ्यास करतो. ठीक आहे, याच्यात करण्याला <clears throat> या तीनही हे काय आहे, परत एकदा थोडीशी रिवाइज करतो. क्रियावाचक शब्द आहेत, थोडं रिवाइज केलं, हे क्रियावाचक शब्द म्हणून यांना क्रियापद म्हणतात. ओके, मग आता याचं उदाहरण घेऊ. आता ह्यातला मी तुम्हाला काय सांगतोय बघा, महत्वाचा नियम सांगतो. बहुतांशी किंवा बहुतेक वेळा क्रियापद हे शेवटी येतं. पहिला नियम, बहुतेक वेळा, बघा शंभर टक्के नाही, बहुतेक वेळा क्रियापद कुठे येतं? क्रियापद शेवटी येतं. तुम्हाला वाक्यात ओळखायला अडचण येणार नाही, शेवटी येते. नियम लिहून घ्या, किंवा शेवटी येणे. ठीक आहे, शेवटी येणे, शेवटी येते. ओके, पुढचा हा नियम तुम्ही लिहून घेतला पाहिजे. बहुतेक वेळा क्रियापद शेवटी येतं. ठीक आहे, मात्र कधी कधी ते मध्ये किंवा अलीकडे येऊ शकतं. कधी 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 ते पहिल्यांदा, मी उदाहरण पण देणार आहे याचे, पहिल्यांदा किंवा सुरुवातीला येऊ शकते, सुरुवातीलाही येऊ शकते, येते. ठीक आहे, येते. ओके, सुरुवातीला येते. ओके, काय सांगितलं आपण? तीन वाक्य बघितले. मी अन्न खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो. तिने याच्यामध्ये क्रियापद, क्रियावाचक शब्द शेवटी आलाय. नियम काय सांगतो? बहुतेक वेळा क्रियापद शेवटी येतं. ओके, मग आता कधी कधी सुरुवातीला येऊ शकतं, हे तुम्ही लिहून घ्या. स्क्रीन पॉज करा, मी क्लिअर करतो आणि पुढची गोष्ट सांगतो. ठीक आहे, महत्वाचा मुद्दा. आता दोन उदाहरणं देतो. उदाहरणं बघा. पहिलं, एखाद्या कामाचा पिच्छा पुरवावा. एखाद्या कामाचा पिच्छा पुरवावा पुरवावा तेव्हा कुठे तेव्हा कुठे यश लाभते, यश लाभते. हे उदाहरण तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. वाक्य मुद्दाम मोठा आहे. आता मला ह्याच्यातलं क्रियापद सांगा. ठीक आहे, तुम्ही सांगायचंय, तुम्ही विचार करायचा आहे. एखाद्या कामाचा पिच्छा पुरवावा तेव्हा कुठे यश लाभते. काय होतंय? यश लाभण्याची क्रिया आहे. पुन्हा इथं शेवटी आलेलं आहे, क्रिया कोणती आहे? लाभणे. म्हणजे यातलं क्रियापद हे आहे. आता दुसरं क्रियापद सांगतो उदाहरण. सापडली एकदाची माझी वही. सापडली एकदाची माझी वही. ओके, बघा, सापडली एकदाची माझी वही. आता याच्यात क्रिया कोणती आहे सांगा? सापडण्याची. सापडणे म्हणजे हे क्रियापद शेवटी आलं का हो? तुम्ही म्हणाल वही क्रियापद आहे. नाही, वही नाही. सापडणे हे अलीकडे आले. कुठं आले? अलीकडं आले. लक्षात? ओके, मग आता आणखी एक उदाहरण घेऊ. मला चित्रकला दोन हजार वीस चा प्रश्न बघू. दोन हजार वीस साली शिष्यवृत्तीत विचारलेला प्रश्न बघू. मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक, उदाहरण देतो. मला चित्रकला स्पर्धेत चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रथम क्रमांक टिंब टिंब. ठीक आहे, आणि चार पर्याय दिलेले होते, चार पर्याय होते, मी लिहित नाही इथं. मिळवला, मिळवू, मिळवावे आणि मिळाला. यातला योग्य चार नंबरचा पर्याय होता मिळाला. प्रथम क्रमांक मिळाला हा चार नंबरचा पर्याय इथं होता. दोन हजार वीस साली हा प्रश्न विचारलेला होता शिष्यवृत्तीमध्ये. येत आहे लक्षात? अशा प्रकारची उदाहरणं तुम्हाला येतील. एक आणखी एक थोडंसं वेगळ्या भाषेतलं उदाहरण घेऊ. पॉज करून लिहून काढा. पुढचं आहे आज करे खालेवरे. उदाहरण असं आहे, अभंगातलं येते. आज करे खाले वरे, खाले वरे, आज करे खाले वरे डाव्या डोळ्याची पापणी, डाव्या डोळ्याची, वैदर्भीय भाषेतला आहे डोळ्याची पापणी. ठीक आहे, बघा आज करे खाले वरे, खाले वरे म्हणजे आज करते, खाले वरे म्हणजे खाली जाते आणि वर जाते. आपण म्हणतो ना पापणी लवणे, तशा प्रकारे आज करे खाले वरे डाव्या डोळ्याची पापणी, माझ्या डाव्या डोळ्याची पापणी आज खाली वर करते असं वाक्याचा अर्थ होतो. याच्यातलं करण्याची क्रिया आहे, हे होतं त्याच्यातलं क्रियापद. करे म्हणजे करणे, आणि हा प्रश्न होता. ठीक आहे, याच्यातलं क्रियापद ओळखा हे होतं. आलंय लक्षात? घटक क्रियापद आपण घेतला. तुम्हाला समजलं असेल तर नक्कीच याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. पुढचा घटक आपण घेणार आहोत लिंग. ठीक आहे, मराठी व्याकरणातला. चला थांबतोय. गुड डे, धन्यवाद.